मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या बिबट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. दर दोन दिवसांनी बिबट्याच्या हल्ल्याच्या बातम्या समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर वन विभागही सतर्क झाला असून जागोजागी बिबट्यांना पकडण्यासाठी ट्रॅप बसवण्यात आले आहेत. मात्र हा प्राणी इतका चतुर आणि धाडसी आहे की तो सहज लोकांच्या घरात शिरतो आणि महिला किंवा वृद्ध लोकांवर हल्ले करतो. अशाच एका बिबट्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. हा बिबट्या शिकार करण्यासाठी घरात शिरण्याचा प्रयत्न करत होता. मात्र घराची रखवाली करणाऱ्या कुत्र्याने त्याच्याशी दोन हात केले. खरं तर बहुतेक वेळा कुत्रे बिबट्याला पाहताच पळ काढतात, पण हा कुत्रा मात्र विलक्षण धाडसी होता. तो थेट बिबट्याच्या अंगावर धावून गेला. पुढे काय घडलं आहे हे आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. ही घटना पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात घडली असून व्हिडिओमध्ये दिसतंय की एक बिबट्या शिकार करण्याच्या उद्देशाने गावात शिरतो आणि अत्यंत सावधपणे गल्ली बोळात फिरत असतो. त्याचवेळी त्याचा सामना एका धाडसी कुत्र्याशी होतो. या कुत्र्याने बिबट्याचा जोरदार प्रतिकार केला. दरम्यान बिबट्याने कुत्र्याला फरफटत नेण्याचाही प्रयत्न केला. मात्र कुत्र्याने प्रत्येक वार चुकवत प्रतिहल्ला सुरू ठेवला. अखेर बिबट्याने हार मानली आणि तो पळ काढत मागच्या मागे निघून गेला. ही संपूर्ण घटना गावातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून हा video next minute news seven या एक्स अकाउंटहून शेअर करण्यात आला असून आतापर्यंत शेकडो नेटकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेकांनी कुत्र्याचं धाडसाचं कौतुक केलं आहे. एका युजरनं म्हटलं आहे, हा कुत्रा तर माणसापेक्षाही धाडसी निघाला. दुसऱ्यानं म्हटलं आहे, आपण खाल्लेल्या भाकरीचं ऋण कसं फेडावं या कुत्र्याकडून शिकायला पाहिजे. तर अजून एका युजरनं म्हटलेलं आहे, इमानदारी काय असते या कुत्र्याकडून शिकायला पाहिजे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.